सरे मोबाइल मोबाइल वाले जरा मोबाइल वाले जरा बोलले काय हो थोडं थोडं बत्ती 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 ब दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे कंप्लेंट दाखल झाली अँटीएक्सन सेल गुन्हे शाखा खाणे एक कंप्ले आहे त्यांना अरवाचं भाषेमध्ये शिवीगाळ आणि असलेल्या भाषेमध्ये अननोन फोनवरून एका व्यक्तीनं शिवीगाळ केली होती त्या अनुषंगानं मालोजी शिंदे साहेब क्राईम पी आय वनिता पाटील मॅडम ए पी आय साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला सहाशे बत्तीस अब्लिक चोवीस पाचशे चार पाचशे सहा पाचशे नऊ चारशे वीस या याच्यामध्ये आणि त्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका एजंट कडून इश्यू झालेला आहे राहुल दुबे नावाचा वोडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्याच्याकडून सिम इश्यू झालेला आहे त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ओरिजिनल कस्टमरच्या नावे दुसरं बोगस सिम काढून असे पंचवीस सिम जवळजवळ त्यांनी सिटीजन कॅपिटल भायंदर इथली एक संस्था आहे त्यांना त्यांनी ते पंचवीस सिम प्रोव्हाइड केलेले आहे आणि ते बोगस सिम आहेत त्यानंतर आपण सिटीजन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा हो कर्मचारी आहे त्याला यामध्ये अरेस्ट केलं आणि शुभम ओझा नावाचा हो त्याचा सिटीजन फायनान्सचा मालक आहे त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीजन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात याच्यामध्ये स्लाइस फायनान्स कोटक बँक आयडीएफसी फर्स्ट या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून ही आउटसोर्सिंग करून सिटीजन कॅपिटल हे काम करत होती आणि याच्यामध्ये यांनी वडापण इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीजन कॅपिटलने परंतु त्यांची रिक्वेस्ट सामान्य झाली होती त्यामुळे यांनी राहुल करून त्याच्याकडून त्यांनी इश्यू करून घेतले आणि हे बोगस असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रॅन्डमली त्या डेटा मध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अस्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे अतिशय चांगला तपास याच्यामध्ये करून आपण याच्यामध्ये सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि आता पुढं याच्यामध्ये ज्या फायनान्स कंपनी आहे त्यांनी जो डेटा शेअर केलेला आहे याच्या अनुषंगाने लिगल आम्ही माहिती घेत हो आहोत की अशा पद्धतीनं डेटा शेअरिंग अलाव आहे नाही आहे आणि कुठला कुठला डेटा शेअर करणं अपेक्षित आहे तर याच्यामध्ये पुढे तपास चालू राहील आणि जशा पद्धतीनं माहिती येईल आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात येईल बँके रिकव्हरी करण्यासाठी आउटसोर्स करणं हे ठीक आहे परंतु त्याचा मिसयूज करून असं नागरिकांना त्रास देणं हे निश्चित स्वरूपामध्ये ही इलिगल गोष्ट आहे आणि याच्यामध्ये आपण कायदेशीर नागरिकांचे हक्क का आहेत त्या अनुषंगाने नागरिक पोलिसांच्याकडे दाद मागू शकते बँकांकडे दाद मागू शकते अशा पद्धतीनं अरवाजची शिवीगाळ करणं आणि अश्लील बोलणं हे रिकव्हरी एजंटना कुठल्याही प्रकारे त्यांना अलाव नाहीये नागरिकांना मी हेच सांगेन की अशा पद्धतीच्या तक्रार असतील तर आपण निश्चित स्वरूपामध्ये पोलिसांच्याकडे आपण तक्रार नोंदवावी किंवा कन्सर्न ही याची तक्रार आपण नोंदवावी नाही निश्चित मी आपल्याला अगोदर सांगितलं की याच्यामध्ये लिगल प्रोविझन्स काय आहेत आरबीआय चे गाईडलाईन्स काय आहेत डेटा आपण कोणा कोणाला बँका देऊ शकतात आणि अशा पद्धतीने रिकव्हरी एजंटना डेटा कितपत दिला जातो आणि कितपत लीगल आहे प्रोविजन चेक करू आणि जर त्याच्यामध्ये काही इलिगल आढळलं तर निश्चित या बँकेना आम्ही लिगल याच्यामध्ये आम्ही नोटिसेस इश्यू करू याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढं सांगेन की त्याची कंप्लेंट लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे आलेली आहे त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपात असं काय झालेलं निश्चित स्वरूपामध्ये अजून तरी आम्हाला आढळलेलं नाहीये समोरच्या कंप्लेंटला आहे की म्हणजे बेजबाबदारपणे त्यांनी बाहेर ही बातमी देण्याच्या अनुषंगाने दिलेली आहे असं माझं तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी लक्षात येत आहे तर आम्ही याच्यामध्ये तपास करत हो, आहोत आणि अशा स्वरूपात कुठलंही नाव घेऊन कुणाचं काही कुठल्या पद्धतीची वसुली वगैरे काही झालेली सीसीटी आहे त्यांच्या तो तो व्हेरिफिकेशन चालू आहे तुम्ही डायरेक्टली एखादा कोणी काय कंप्लेंट देईल त्याला शेवटी लिगल आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशन मधून जे काय रिव्ह्यू होईल ते लिगल राहील असं कोणी म्हणतं की असं झालं तसं झालं त्याला महत्व नाही